नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज थोडंसं वेगळंच टॉपिक घेऊन आलेलो आहे. तर आजचा विषय असा आहे की आपल्या ग्रामीण भागामध्ये म मुलांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून भारत सरकारने एक उपक्रम हाती घेतलेला आहे. तर तो उपक्रम असा आहे की आपल्या ग्रामीण भागातील मुलांना उद्योजक कसं बनवायचं याच्यासाठी विविध कोर्सेस आणलेले आहेत आणि ते कोर्सेस आपल्याला गंगापूर येथे गोवर्धनमध्ये मिळणार आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंटची गरज आहे. तर हे कोर्सेस पूर्णतः मोफत आहे, कोणता एक रुपयासुद्धा फी नाही आहे. तर त्याच्यासाठी लवकरात लवकर आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी किंवा जे ग्रामीण भागातील गरजू असतील त्यांनी हा उपक्रम जो आहे याचा लाभ घ्यावा. याच्यासाठी विविध कोर्सेस आहेत. तर ते कोर्सेस कोणते आहेत ते पण मी सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये मेन्स पार्लर, टेलरिंग, त्याच्यानंतर ब्युटी पार्लर, शेळीपालन, कुक्कुट पालन असे विविध कोर्सेस आहेत. तर ते फक्त तीस दिवसाचे आहेत. तीस दिवसाच्या आतमध्ये काही तेरा दिवसाचे आहेत, काही दहा दिवसाचे आहेत. तर असे जे कोर्सेस आहेत ते आपण सर्वांनी करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपण स्वतःच्या पायावरती उभा राहू शकेल. तर त्याच्यासाठी डॉक्युमेंटची जास्त काही गरज लागत नाही. तर त्यासाठी शाळेचा दाखला, ration card, Aadhaar card, PAN card आणि दोन फोटो, दोन नाही तीन असले तरी चालतील किंवा एक असला तरी चालेल, परंतु दोन फोटो हे लागतील कंपल्सरी, कारण एक फॉर्मसाठी जोडण्यासाठी आणि दुसरा म्हणजे तो आपली आयडेंटिटी बनवण्यासाठी. तर असे भरपूर कोर्सेस यामध्ये दिलेले आहेत, ते आपण सर्वांनी करून घ्यावे. आणि त्याच्यासाठी मी खाली एक नंबर देतोय, तर ते नंबर नोट करून घ्या आणि त्याच्यावरती कॉल करून तुम्ही पूर्ण चौकशी करू शकता. तर हे कोर्सेस करण्यासाठी आपण जिथं जाल म्हणजे गंगापूर येथे गोवर्धनमध्ये, तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला जेवणाची आणि राहण्याची अगदी मोफत सुविधा केलेली आहे आणि जेवण पण खूप चांगल्या प्रतीचं आहे, क्वालिटीचं आहे. तर असं हे कुठेही भेटत नाही. तर हे फक्त आपल्या भारत सरकारने ग्रामीण म्हणजे गरीब विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी सुरू केलेलं आहे. तर मी सर्वांना एकच सांगेल की दुसऱ्याकडे नोकर बनून राहण्यापेक्षा असे काहीतरी उद्योग व्यवसाय करून स्वतःचे मालक स्वतः बना आणि आपलं पुढचं जे आयुष्य आहे ते चालू करा.
आपला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.